डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे संधीचे नवनिर्माण. सदरील वात्रटिका माझ्या साप्ताहिक सरकारनामाच्या 12 जुलै 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. शैक्षणिक धोरण 20 नुसार पहिलीपासून हिंदी शिकवण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला आणि झालेल्या प्रचंड विरोधामुळे तो रद्दही केला. पण हिंदीची सक्ती करणं किंवा हिंदीला पहिलीपासून शिकवायला लावणं याच्यावरती विरोध आणि त्याचं राजकारण झालं आणि त्याचाच संधी म्हणून अनेक जण फायदा घेताना दिसले. त्यावरतीच भाष्य करणारी आणि त्या राजकारणाचा आढावा घेणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे संधीचे नवनिर्माण. पहिलीपासूनचा हिंदी विषय, पहिलीपासूनचा हिंदी विषय सोयीस्करपणे विसरले आहेत. अर्थात सरकारनं जीआर कडून एक समिती नेमून तो निर्णय रद्द केला किंवा स्थगित केला असं आपण म्हणू शकतो, पण त्याचं काही घेणं देणं नाही. त्या निमित्तानं जे राजकारण रंगत आहे ते राजकारण पहिल्या कडव्यात. पहिलीपासूनचा हिंदी विषय सोयीस्करपणे विसरले आहेत. पहिलीपासूनचा हिंदी विषय सोयीस्करपणे विसरले आहेत आणि आपल्या राजकीय परंपरेप्रमाणे परप्रांतीयावर घसरले आहेत. आपल्या राजकीय परंपरेप्रमाणे परप्रांतीयावर घसरले आहेत, परप्रांतीयावर घसरले आहेत. पहिलीपासूनची हिंदी एकीकडं आणि परप्रांतीयांचा द्वेष करणं एकीकडं, पण हा सगळ्यांचा मेळ आता साधला जातो आहे. अर्थात त्याला कुणी एक दोषी आहे असं मी म्हणायला तयार नाही. हा दोष दोन्हीकडे आपल्याला दिसतो आणि त्याचं एकच कारण मतांचं राजकारण. म्हणूनच हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. पहिलीपासूनचा हिंदी विषय, पहिलीपासूनचा हिंदी विषय सोयीस्करपणे विसरले आहेत. पहिलीपासूनचा हिंदी विषय सोयीस्करपणे विसरले आहेत. आपल्या राजकीय परंपरेप्रमाणे परप्रांतीयावर घसरले आहेत. आपल्या राजकीय परंपरेप्रमाणे परप्रांतीयावर घसरले आहेत. परप्रांतीयावर घसरले आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. निवडणुकीच्या राजकारणाला, निवडणुकीच्या राजकारणाला प्रादेशिक अस्मितेची धुंदी आहे नशा. निवडणुकीच्या राजकारणाला प्रादेशिक अस्मितेची धुंदी आहे. ज्यांना हवी आहे त्यांना परप्रांतीयांकडून संधी आहे. ज्यांना हवी आहे त्यांना परप्रांतीयांकडून संधी आहे. परप्रांतीयांकडून संधी आहे. कारण तिकडूनही हिंदी भाषिक पट्ट्यामधून अनेक राजकीय नेते नको नको ते बरळताना आपण पाहिलेले आहेत. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. निवडणुकीच्या राजकारणाला प्रादेशिक अस्मितेची धुंदी आहे. निवडणुकीच्या राजकारणाला प्रादेशिक अस्मितेची धुंदी आहे आणि ज्यांना ज्यांना हवी आहे त्यांना परप्रांतीयांकडूनही संधी आहे. ज्यांना ज्यांना हवी आहे त्यांना परप्रांतीयांकडूनही संधी आहे. परप्रांतीयांकडूनही संधी आहे. मारून काढू आमच्याकडे या, ठोकून काढू आमच्याकडे या, बदलून बदलून आपटून आपटून मारू, ही विधानं टीव्ही चॅनलच्या पडद्यावरून आपण अनेकदा या निमित्तानं ऐकलेली आहेत. त्याचाच वेध घेणारं हे तिसरं कडवं, सदरील वात्रटिकेचं तिसरं शेवटचं आणि पुढचं कडवं. आपापल्या पारंपरिक सुईचे पुन्हा एकदा नवनिर्माण आहे. आपल्या पारंपरिक सुईचे पुन्हा एकदा नवनिर्माण आहे. आपटून काढू ठोकून मारू परस्पर विरोधी फरमान आहे. आपटून काढू ठोकून मारू परस्पर विरुद्ध फरमान आहे. परस्पर विरोधी फरमान आहे. पुन्हा एकदा तिसरं आणि शेवटचं कडवं. आपल्या पारंपरिक सुईचे, आपल्या पारंपरिक सुईचे पुन्हा एकदा नवनिर्माण आहे. आपटून मारू ठोकून काढू परस्पर विरोधी फरमान आहे. आपटून काढू आपटून मारू ठोकून काढू परस्पर विरोधी फरमान आहे. परस्पर विरोधी फरमान आहे.
आजच्या वात्रटिकेचं नाव होतं संधीचे नवनिर्माण.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.